कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी लगतच्या डीपी रस्त्याचे काम महानगरपालिकेमार्फत प्रस्तावित आहे. या रस्ता रुंदीकरणामधील एकूण 25 बाधित बांधकामांपैकी आज 15 बाधित बांधकामांवर महानगरपालिकेमार्फत निष्कासनची धडक कारवाई करण्यात आली. उर्वरित बाधित बांधकामांवर तोडक कारवाई सुरू अजूनही आहे. यावेळी येथील तबेल्यातील सुमारे 250 म्हशी सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आल्या. या कारवाई दरम्यान महानगरपालिकेचे परिमंडल 1चे उपायुक्त प्रसाद बोरकर, क प्रभागाचे सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे, ब प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त सोनम देशमुख, ड प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त सविता हिले, क प्रभागातील अतिक्रमण नियंत्रण विभागाकडे कर्मचारी, त्याचप्रमाणे बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, इतर पोलीस कर्मचारी, महानगरपालिकेच्या अतिक्रमण नियंत्रण विभागातील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सदर कारवाई 4 जेसीबी, 1 पोकलेनच्या सहाय्याने करण्यात येत आहे.
आज भाटाळे तलावाच्या आसपास दुर्गाडी लगत जो डीपी रोड आहे, त्या डीपी रोडचं काम महापालिकेमार्फत प्रस्तावित आहे. तर त्या तलावालगत, सॉरी, त्या रस्त्यामध्ये जी येणारी बांधकामं आहेत किंवा छोटी छोटी स्ट्रक्चर्स आहेत, ती काढण्याचं काम महापालिकेमार्फत आज सुरू आहे. धन्यवाद. व भविष्यात तलावाचं देखील पुनरुत्थान करण्यात येईल.